नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय दहाच्या एका रूमला पुट्टी, प्रायमर, पेंट लावण्यासाठी किती खर्च येतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, जर तुम्हाला दहा बाय दहाच्या एका रूमला पेंटचं काम करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, चार भिंती म्हणजे चारशे स्क्वेअर फूट. रूमची हाईट दहा फूट आपण धरलेली आहे. एक भिंत लांबीला दहा फूट आहे आणि उंचीला दहा फूट आहे. अशा चार भिंती म्हणजे चारशे स्क्वेअर फूट आणि एक शिलिंग आहे. शिलिंग सुद्धा दहा बाय दहा आहे म्हणजे शंभर स्क्वेअर फूट. टोटल मित्रांनो आपल्याला दहा बाय दहाचा जो एक रूम आहे तो पाचशे स्क्वेअर फूट होणार आहे. आता एका रूममध्ये एक खिडकी एक चौकट आहे. खिडकी चार बाय चार म्हणजे सोळा स्क्वेअर फूट, चौकट सात बाय तीन म्हणजे एकवीस स्क्वेअर फूट. सोळा अधिक एकवीस केले तर सदतीस स्क्वेअर फूट येणार आहे. म्हणजे खिडकी आणि चौकटीचा जो मोकळा पोर्शन आहे तिथे आपल्याला पुट्टी, प्रायमर किंवा पेंट लावायचा नाही. त्यामुळे आपल्याला पाचशे स्क्वेअर फूटमधून सदतीस वजा करायचा आहे. उत्तर किती येणार आहे? चारशे त्रेसष्ट स्क्वेअर फूट. म्हणजे काय मित्रांनो, चारशे त्रेसष्ट स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला पुट्टी, प्रायमर, पेंट लावायचा आणि लेबर खर्च आपल्याला चारशे त्रेसष्ट स्क्वेअर फूटला येणार आहे. आता मटेरियल किती लागणार आहे हे जाणून घेऊया. पुट्टी किती लागणार आहे? एक किलो पुट्टीमध्ये आठ ते दहा स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. चारशे त्रेसष्ट भागिले आठ जरी धरला आपण तरी सत्तावन्न किलो आपल्याला पुट्टी लागणार आहे दहा बाय दहाच्या एका रूममध्ये. पंचवीस रुपये आपण पुट्टीचा रेट धरलेला आहे. सत्तावन्न किलोचे झाले चौदाशे पंचवीस रुपये. म्हणजे पुट्टीसाठी आपल्याला खर्च किती येणार आहे? चौदाशे पंचवीस रुपये. त्यानंतर प्रायमरसाठी किती खर्च येणार आहे? एक लिटरमध्ये एकशे वीस ते एकशे तीस स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. चारशे त्रेसष्ट भागिले एकशे वीस केले तर चार लिटरचा आपल्याला प्रायमर लागणार आहे. दीडशे रुपये आपण प्रायमरचा रेट धरलेला आहे. चार लिटरचे झाले सहाशे रुपये. म्हणजे प्रायमरसाठी आपल्याला सहाशे रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर पेंटसाठी किती खर्च येणार आहे मटेरियलसाठी? एक लिटरमध्ये सत्तर ते ऐंशी स्क्वेअर फूट एरिया कव्हर होतो. चारशे त्रेसष्ट भागिले सत्तर केले तर साडेसहा लिटर आपल्याला पेंट लागणार आहे. पेंटचा आपण लिटरचा रेट साडेतीनशे रुपये धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचं पेंट घेणार आहेत, कोणत्या क्वालिटीचं पेंट घेणार आहे त्यावरती लिटरचा रेट अवलंबून आहे. पण आपण एक साडेतीनशे रुपये लिटर पेंटचा रेट धरलेला आहे. साडेसहा लिटरचे झाले बावीसशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर लेबर खर्च किती येऊ शकतो मित्रांनो? लेबर खर्च प्रत्येक गावामध्ये वेगवेगळा येऊ शकतो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तिथे लेबर रेट काय चालू आहे पर स्क्वेअर फूट, त्यावरती मित्रांनो लेबर खर्च अवलंबून असतो. पण आपण एक उदाहरणासाठी दहा ते बारा रुपये पर स्क्वेअर फूट आपण लेबर खर्च धरलेला आहे. आपलं काम आहे चारशे त्रेसष्ट स्क्वेअर फूट गुणिले बारा जरी आपण रेट धरला पर स्क्वेअर फूट तरी लेबर खर्च पाच हजार पाचशे छप्पन्न रुपये येऊ शकतो. म्हणजे टोटल मित्रांनो आपण जर बेरीज केली, पुट्टीसाठी चौदाशे पंचवीस रुपये, प्रायमरसाठी सहाशे रुपये, पेंटसाठी बावीसशे पंच्याहत्तर रुपये, लेबर खर्च पाच हजार पाचशे छप्पन रुपये, टोटल बेरीज केली मित्रांनो तर नऊ हजार आठशे छप्पन्न रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे साधारण मटेरियल खर्च व लेबर खर्च दहा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. मित्रांनो सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.